नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 33 क्विंटल, किमान दर 7,700 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,850 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली 97 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 5,200 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 170 क्विंटल, किमान दर 4,325 रुपये, कमाल दर 5,305 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवकाली 9 क्विंटल, किमान दर 3,900 रुपये, कमाल दर 3,900 रुपये, सर्वसाधारण दर 3,900 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम आवकाली 600 क्विंटल, किमान दर 5,040 रुपये, सर्वसाधारण दर 5,250 रुपये, कमाल दर 5.